शेतकरी मित्रांनो, आले, अद्रक त्याचबरोबर हळद या पिकांमध्ये इथून पुढे एक साधारणपणे 2 महिन्यापर्यंत आपल्याला कुठल्या प्रकारच्या समस्या जाणवून येऊ शकतं समजा, त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी मी गणेश तायडे आपले Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे, बरेचसे शेतकरी जे आहे ते नवीन आहे, आलं पिकामध्ये नवीन असल्यामुळे जे का येणाऱ्या 1 ते 2 महिन्यामध्ये, आता 17 ऑगस्ट आजची तारीख आहे, येणाऱ्या काळामध्ये वातावरणामध्ये बराचसा बदल होत जाणार आहे. त्यामुळे जे आहे का आपल्याला कुठल्या प्रकारच्या समस्या जाणू शकतात तर ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जो आहे का हा खूप महत्त्वाचा होणार आहे. यामध्ये कुठल्या आपल्याला समस्या जाणून येऊ शकते समजा, त्याविषयी आपण चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्ट आहे, 17 ऑगस्ट, त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर या 2-3 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये आपल्याला एक साधारणपणे जर बघितलं तुम्ही तर एक 4-5 प्रकारचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येऊ शकतात. तर त्यातला पहिला जो प्रॉब्लेम आहे तो शेतकरी मित्रांनो कंदमाशीचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरा जो प्रॉब्लेम आहे तर तो तुम्हाला नॅमेटोड सूत्रकृमी तो एक प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतो. त्याचबरोबर तिसरा जो प्रॉब्लेम आहे शेतकरी मित्रांनो सडनचा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्याला जाणून दिसू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आल्याची हळदीची शाकीय वाढ च्या अवस्थेमध्ये आपल्याला वरतून करपा वगैरे जो आहे समजा, करपा वगैरे टिपका तो आपल्याला जाणवू शकतो. तर त्यासाठी जे आहे का आपल्याला एक स्टेप बाय स्टेप स्टार्टिंगला आपण कुठली काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपण जे प्रॉब्लेम येणार आहे तर त्याची आपण व्यवस्थित काळजी घेऊ. तर त्याआधी सर्वप्रथम जे आहे का आपल्याला आता इथून पुढे ऑगस्ट झाले, सप्टेंबर ऑक्टोबर या पिरियडमध्ये तापमान जे आहे का ते वाढत असतं, कमी जास्त होत असतं. तर अशा या पिरियडमध्ये जे आहे का जमिनीमधील जे टेम्परेचर आहे ते अपडाऊन होत असतं. तर अशा वेळेला जे आहे का आपल्या जमिनीमध्ये नॅमेटोड सूत्रकृमी जे असतो, नॅमेटोड जे आहे का ती जास्त प्रमाणामध्ये येत असते. तर ती जास्त येऊ नये बा, त्यासाठी आपल्याला जे आहे का नॅमेटोडचं नियंत्रण, सूत्रकृमीचं नियंत्रण आपल्याला करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपला प्लॉट व्यवस्थित राहणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे जे आहे का आपली आल्यामध्ये जे आहे का आपल्याला कंदमाशी, तर कंदमाशीचं जे पिरियड असतो तो इथून पुढे येण्यास चालू होत असतो. तर आपण जर विचार केला समजा तर कंदमाशी जी आहे का जमिनीपाशील जो स्टंप असतो तर तिथं जे आहे का त्याच्या कंदापाशी डंक मारत असते. तर तिथं डंक मारल्यानंतर जे आहे का तिथं कीड नियंत्रण आपलं कीड पण दिसून येत असतं आपल्याला, अळे वगैरे दिसत असते. कारण की तिथे कंदमाशीने विष्ठा टाकल्यानंतर तिथे जे आहे का अळी अंडे घालत असते, अंडे घातल्यानंतर अळी जास्त प्रमाणामध्ये तिथे दिसून येत असते आणि अळीचं प्रमाण दिसल्यानंतर तिथं बुरशीचं प्रमाण पण वाढत असतं. तर अशा वेळेला जे आहे का तिथलचा जो आपला कंद जो आहे तो खराब होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का त्याचं कंदमाशीचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी बरेचसे औषधी आपण मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे की कुठल्या प्रकारची औषधी जी आहे तर त्या त्यांनी आपल्याला कंट्रोल मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तिसरी जी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, सडन. ऑगस्ट आहे आता, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जे आहे का जे तापमान आहे ते कमी जास्त होत असतं. जमिनीमध्ये जास्त हिटिंग झाल्यामुळे जे आहे का आपल्याला जे आहे का आपल्याला सडन प्लॉटमध्ये आपल्याला दिसू शकते. तर अशा वेळेला जे आहे का आपण आपल्या प्लॉटमध्ये जर सडन आपल्याला जर कंट्रोल करायची असेल तर कुठल्याही प्रकारचे आपण वॉटर सोल्युबल खतं देणं टाळलं पाहिजे, जेणेकरून जमिनीमध्ये हिटिंग होणार नाही आणि बुरशीचं प्रमाण वाढणार नाही. तर अशा वेळेला आपण खतं जे देत असतो तर ते देणं जे आहे का आपल्याला ते टाळवायचं आहे. अशा वेळेला आपण जैविक जे खतं वगैरे असतं, समजा बॅक्टेरिया असतं, जीवाणू असतात, तर त्यांचा आपण जर वापर केला तर चांगल्या प्रकारे जे आहे का आपण त्यावरती नियंत्रण करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला विषय असा झाला आहे की अद्रकीची जी लागवड आहे ती जास्त प्रमाणात झाल्यामुळे कमी दिवसामध्ये प्लॉट आपला जास्तीत जास्त प्रकारे डेव्हलप झाला पाहिजे आणि मार्केटमध्ये आपल्याला दर जास्त चांगले मिळाले पाहिजे. या अनुषंगाने जे आहे का बरेचसे शेतकऱ्यांची धावपळ चालू आहे की लवकरात लवकरमध्ये आपला प्लॉट जो आहे का तो जो आहे का डेव्हलप झाला पाहिजे आणि उत्पन्नामध्ये चांगली आपली वाढ झाली पाहिजे. तर त्यासाठीच या येणाऱ्या काळामध्ये जो प्रॉब्लेम येणार आपल्याला येऊ शकतो त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टींचा जो आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो तर त्यासाठी आपल्याला याला प्रिव्हेंटिव्हमध्ये जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला नियंत्रण करायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये नॅमॅटोड आला किंवा मग सडन आले, त्याचबरोबर आपल्या प्लॉटमधील टेम्परेचरमुळे कंदमाशीमुळे जर आपल्याला प्रॉब्लेम दिसायला लागला तर अशा वेळेला जे आहे का आपण आपल्या प्लॉटमधील पूर्ण जे आहे का फर्टिगेशन थांबवत असतो, जे आपण ड्रिपद्वारे किंवा मग बेसल डोसद्वारे जे खतं वगैरे देत असतो तर ते थांबवत असतो. तर असा प्रॉब्लेम आपल्या पिकामध्ये येऊ नये त्यासाठी आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून या गोष्टींचा जर आपल्या प्लॉटमध्ये जर जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाला तर आपल्या उत्पन्नावरती आपल्याला जास्तीत जास्त घट मिळू शकतो किंवा आपल्याला जास्त प्रॉब्लेम आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ बनवला होता. बोलायसारखं तर बरंचसं काही आहे, पण पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीन सखोल आपण याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि पुढील तुमचे जे शेतकरी मित्र असेल तर त्यांना पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.